Me Govind Purushottam Pandav, Bhikhamchand Khandelwal English School, Bhikhamchand Khandelwal English School, Akola, KG-2 मध्ये शिकवत आहे. प्राध्यापक प्रवीण बोंद्रे Motivational Speaker या सरांनी वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली, त्याच्यात मी भाग घेतलेला आहे. माझे विषय, माझे आवडते शिक्षक वानखडे सर. माझी पहिली गुरु माझी आई, माझी दुसरी गुरु माझ्या टीचर. या दोघीला वंदन करून मी माझे विषय सुरू करत आहे. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा गुरु. शिक्षक. शी म्हणजे शील, श म्हणजे क्षमा, क म्हणजे कला. शील, क्षमा आणि कला हे तीनही गुण ज्याच्याकडे आहेत तोच खरा शिक्षक होय, तोच खरा शिक्षक होय. लाखो विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणारा खरा शिल्पकार आहे.
भारतीय
भारतीय परंपरेमध्ये खूप मोलाचे शिक्षकाला खूप मोलाचे आणि आदराचे स्थान दिलेले आहे.
गुरु
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ही उपमा शिक्षकाला दिलेली आहे.
प्रत्येकाने
प्रत्येकाला आपल्या शाळेतील एक ना एक टीचर आवडतात.
पण
पण मी सध्या लहान आहे, मी सांगू नाही शकत मला माझ्या कोणत्या टीचर आवडतात,
कारण
कारण कारण कारण माझे टीचर मला माझ्या आईसारखेच वाटतात.
कारण सर्वच टीचर माझ्या खूप लाड
लाड करतात. माझे सर्व टीचर माझ्या खूप लाड करतात.
आम्हा सर्व मुलांना
आम्हाला सर्व मुलांना गोष्ट समजावून सांगतात. समजली नाही तर पुन्हा पुन्हा समजावून सांगतात.
प्रत्येक कार्यक्रमामध्ये
प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घ्यायला लावतात, जसं
खेळ,
की ड्रॉइंग स्पर्धा,
खेळ,
खेळ, running competition,
गाणे
गाणे इत्यादी.
इत्यादी. मला सुरुवातीला
मला सुरुवातीला शाळेत जायची खूप भीती वाटत होती, पण हळूहळू माझ्या मनातली भीती नष्ट झाली, कारण तो माझे टीचर माझ्या आईसारख्याच वाटतात.
आणि म्हणून मला
म्हणून मला माझे क्लास टीचर खूप खूप आवडतात.
शिक्षकाला
शिक्षकाला समाजाच्या पाठीचा कणा असेही म्हटले जाते.
शिक्षक म्हणजे
शिक्षक म्हणजे समुद्र, ज्ञानाचा साठा, अनुभवाचा खजिना, प्रत्येकाच्या मनातील एक आदरणीय कोपरा.
ज्ञान, शिक्षकीपेक्षा
शिक्षकीपेक्षा अशापेक्षा की जगाला बदलण्याची ताकद असते.
प्रत्येक व्यक्ती
प्रत्येक व्यक्ती तिथे तयार केली जाते.
उदाहरण,
ते पेनाची धार तलवारीपेक्षा बी जास्त असते. पेनाची धार तलवारीपेक्षा बी जास्त असते.
माझे टीचर आम्हाला
माझे टीचर आम्हाला जेव्हा पोयम शिकवतात तेव्हा कृती करून शिकवतात, म्हणजे ते मग ती आमच्या लवकर लक्षात राहते.
आम्हाला गोष्टी,
आम्हाला गोष्टी सांगतात, जसं की राम,
श्रीकृष्ण,
जसं की राम,
श्रीकृष्ण
श्रीकृष्ण, अजून महाभारत, राम, राम विठू बाबा
यांच्या छान गोष्टी सांगतात,
यांच्या छान गोष्टी सांगतात,
त्यावर प्रश्न विचारतात,
त्यावर प्रश्न विचारतात,
छोटे छोटे गेम घेतात.
छोटे छोटे गेम घेतात. आपल्याला स्टेज यासाठी बोर्डवरचं वाचायला लावतात, लिहायला लावतात.
म्हणून मला माझ्या क्लास टीचर
म्हणून मला माझे क्लास टीचर खूप खूप आवडतात.
ज्ञानाचा प्रकाश,
ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड जळतो.
जीवनाचा
जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो.
शब्दाने ज्ञान,
शब्दांनी ज्ञान वाढवणारे, जीवन घडवणारे, जगण्यातून जीवन घडवणारे, मनातून तत्वे शिकवणारे,
जगण्यातून मूल्यातून समाजाला
समाजाला योग्य दिशा दाखवणारे,
अशा या माझ्या शिक्षकाला
अशा माझ्या शिक्षकाला माझा मानाचा मुजरा.
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.